ही कढी बनवण्यासाठी इथे मी घेतलंय 1 कप दही. हे ताजं दही आहे, दह्याऐवजी तुम्ही ताकाचाही वापर करू शकतात. 1 कप दह्यात मी पाव कप बेसन पीठ टाकून घेतलंय. एवढ्या प्रमाणात जवळपास मध्यम आकाराच्या 6 वाट्या भरतील एवढी कढी तयार होते. दही जर खूप आंबट असेल तर तुम्ही याची क्वांटिटी थोडी कमी करू शकता. बेसन पीठ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता ह्याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी 2 कप पाणी टाकून घेतलं. त्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं किंवा मग रवीच्या साहाय्याने तुम्ही याला चांगलं घोटून घेऊ शकतात. काही जण मिक्सरच्या भांड्यातच दही, बेसन पीठ आणि पाणी टाकून फिरवून घेतात, तसं केलं तरी चालेल. तर आता हे जे दही आहे ते मी इथे घोटून घेतलं आहे. आता आपलं कढीसाठीचं मिश्रण तयार झालं आहे. आता बघू पुढची प्रोसेस. तर इथे आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला थोडासा आल्याचा तुकडा टाकायचा आहे, साधारण अर्धा इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. एक हिरवी मिरचीचे 2 तुकडे करून टाकून घेतलेत. आता हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात आणि मिरची किती तिखट आहे यावरती सुद्धा त्याची क्वांटिटी डिपेंड करते. हे सगळं मिक्सरमधनं छान वाटून घेतलं. त्यानंतर कढीला आता फोडणी देऊन घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलं. आता तेलाऐवजी आपण तुपाचाही इथे वापर करू शकतो. तेल इथे चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं, कारण कढीला जेवढी कडक फोडणी बसेल तेवढी कढी छान लागेल. आता तेल गरम झालंय, त्यात मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. जिरे तडतडू द्यायचे आणि आता ह्याच्यात आपण टाकणार आहोत आपला सिक्रेट पदार्थ, तो म्हणजे मेथीदाणे. पाव चमचा मी इथे मेथीदाणे टाकून घेतले. माझी आजी ह्या पद्धतीने कढी बनवायची आणि ती कढी खरंच खूप टेस्टी लागायची. तर आता हे मेथीदाणे आणि जिरं मी हे छान तेलात मिक्स करून घेतलं. त्यानंतर 8-10 कढीपत्त्याची पानं टाकली. आता कढीपत्तासुद्धा ह्या तेलात चांगला तळून घ्यायचा आहे. आता हे सगळे जिन्नस तेलात चांगले तळून झाले की त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते वाटण ह्याच्यात टाकायचं आहे. आता हे वाटण टाकल्यानंतर हे सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. आता ही सगळी प्रोसेस करताना आपण गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम ठेवायची आहे. मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे जे सगळी फोडणी आहे ही करून घ्यायची, म्हणजे फोडणी जळणारही नाही आणि खूप छान फोडणी तयार होईल. आता ह्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचा आहे हिंग. पाव चमचा मी इथे हिंग टाकून घेतला आणि त्यासोबतच हळद टाकायची आहे, तर पाव चमचा हळद टाकली आहे. आता खूप जण कढीमध्ये हळद वापरत नाही, तर तुम्ही ही नाही टाकली तरी चालेल. आणि जर तुम्ही कढीमध्ये हळद खात असाल तर पाव चमचा हळद टाकायची. आता हळदसुद्धा या फोडणीमध्ये चांगली एकजीव केली. आता ह्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आहे.
आपण जे कढीसाठीचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते एकदा एकजीव करून घ्यायचं, म्हणजे जे बेसन पीठ जर खाली बसलं असेल तर ते व्यवस्थित पुन्हा एकजीव होईल. आणि हे मिश्रण आता फोडणीमध्ये ओतायचं आहे. लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम आपल्याला इथे हायच ठेवायची आहे. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे याच्यात पाणी टाकायचं आहे. मी सुरुवातीला 2 कप पाणी टाकलं होतं आणि आता 1 कप पाणी अजून टाकून घेतलं आहे. पाणी टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव केलं. आता ही जी कढी आहे ही आपल्याला चांगली उकळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कढी बनवली तर ती कढी अजिबात फाटत नाही, शिवाय टेस्टीसुद्धा होते. तर हे पहा, कढीला आता एक उकळी फुटली आहे. आता पुन्हा मी हे चांगलं एकजीव केलं आणि ह्यानंतर याच्यात चवीसाठी मी साखर टाकून घेणार आहे. तर इथे मी 2 चमचे साखर टाकून घेतली आहे. तुम्हाला नसेल आवडत साखर टाकायला तर नाही टाकली तरी चालेल, पण मला पर्सनली साखर टाकूनच कढी आवडते. आणि ही 2 चमचे साखर टाकल्यामुळे कढी अगदी गोड होत नाही, पण थोडीशी गुळचट अशी होते आणि दही आंबट असल्यामुळे आंबट गोड चवीची कढी खरंच खूप छान लागते. आता साखर टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव केलं आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला ही कढी आता चांगली उकळू द्यायची आहे. तर हे पहा, कढी इथे छान उकळली. मी गॅसची फ्लेम कमी केली. त्यानंतर ह्याच्यात आपल्याला टाकायचं आहे मीठ. तर इथे मी चवीपुरता मीठ टाकून घेतलं. मीठ टाकल्यानंतर चांगलं एकजीव केलं आणि आता ही कढी फक्त 2 मिनटं उकळून घ्यायची. हे पहा, 2 मिनिटानंतर कढी अगदी छान खळखळ अशी उकळायला लागली. आधीच आपण ही कढी उकळून घेतली होती, त्यामुळे आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद केला तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपली ही अस्सल खानदेशी चवीची खानदेशी पद्धतीने बनवलेली कढी तयार झाली. ही कढी बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यात 1 वाटी दही घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे बेसन पीठ दह्यामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं. याच्या गुठळ्या राहायला नको इथपर्यंत आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर यासाठी मिक्सरच्या भांड्याचाही उपयोग करू शकता. आता जेवढं दही घेतलं होतं तेवढं याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि हे पुन्हा चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे बघा, हे मिश्रण आपलं आता तयार झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. यासाठी आपल्याला काही खडे मसाले लागणार आहेत. तर सगळ्यात आधी इथे मी घेतले थोडीशी दालचिनी, 2 लवंगा, अर्धे चमचे जिरं, 2 लसणाच्या पाकळ्या, 5-6 कढीपत्त्याची पानं आणि त्यासोबतच 2-3 हिरव्या मिरच्या. हिरवी मिरची आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आता कढी बनवण्यासाठी इथे एका भांड्यात 2 चमचे साजूक तूप घेतलं. साजूक तूप पूर्णपणे गरम झाल्यानंतर त्यामध्ये खडे मसाले टाकायचे.
हे खडे मसाले अगदी अर्धा मिनिटात ह्या तुपामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे जिरं चांगलं तडतडेल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. लगेच याच्यात कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची घालायची आणि हे सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. आता यात अगदी पाव चमचा हळद घातली आणि त्यानंतर हे पुन्हा एकजीव करून घेतलं. आता ह्या स्टेजला हिंग असेल तर हिंगसुद्धा तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर आपण जे कढीसाठीचं मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते इथे टाकलं. ह्या मिश्रणामध्ये मी सुरुवातीला 2 चमचे साखरसुद्धा ॲड केली होती. वरून थोडं आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून घेतलं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हाय फ्लेमवरतीच आपल्याला ही जी कढी आहे ती अगदी चांगल्या पद्धतीने उकळून घ्यायची आहे. हे पहा, कढी पूर्णपणे उकळलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची. त्यानंतर ह्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि अगदी अर्धा मिनटं आता ही कढी आपल्याला उकळून घ्यायची. आता मीठ टाकल्यानंतर खूप जास्त वेळ उकळायची नाही, नाहीतर मग कढी फाटू शकते. तर हे पहा, हे सगळं एकजीव केलं आणि फक्त अर्धा मिनटं कढीला उकळी आणून घेतली. चला, इथे आपली कढी तयार आहे. आता आपण तडका बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप गरम करून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. आता याच्यात 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकल्या, बारीक चिरून किंवा ठेचूनही टाकू शकतात. त्यासोबत कढीपत्त्याची पानं टाकायची आणि हे चांगलं तळून घ्यायचं. गॅस बंद केला. त्यानंतर ह्यात 1 चमचा लाल तिखट टाकलं आणि थोडासा हिंग टाकला. आता ही जी फोडणी आहे किंवा हा जो तडका आहे हा आपण बनवून घेतलेल्या कढीवरती टाकायचा आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. अशी तडका घालून केलेली कढी, त्यासोबतच आपण जे खडे मसाले घातलेले होते असे खडे मसाले वापरून केलेली कढी गुजरात साईडला जास्त प्रमाणात केली जाते. तर ही कढी तुम्ही सुद्धा जरूर बनवून पहा, खूप छान लागते. सगळ्यात शेवटी याच्यावरती कोथिंबीर टाकायची.
इथे एका भांड्यामध्ये मी 1 वाटी दही घेतलंय. दह्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचंय. तर 1 वाटी दह्यासाठी मी 2 चमचे इथे बेसन पीठ टाकून घेतलंय. आता हे दही आणि बेसन पीठ चांगलं फेटून घ्यायचंय. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालं आणि चांगलं फेटलं गेलं की मग ह्याच्यात आपल्याला पाणी टाकायचंय. तर साधारण 1.5 ग्लास एवढं मी पाणी इथे टाकून घेते. आपल्याला किती कढी बनवायची त्या अंदाजाने आपण इथे पाणी टाकू शकतो. एका भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे मी साजूक तूप घेतलंय. तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यात थोडीशी मोहरी टाकून घेतली आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर ह्याच्यात आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. आता जिरं मोहरी चांगले तडतडले की 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. त्यासोबतच 1 ते 2 हिरवे मिरचीचे काप टाकून घेतले. हिरवे मिरची आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आता हे सगळं ह्या तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचंय. त्यासोबतच इथे थोडंसं हिंग टाकून घेतलंय आणि अगदी थोडी कोथिंबीर टाकून घेतली आहे.
आता हे सगळं तेलामध्ये चांगलं तळून झालं की याच्यात अगदी किंचितशी हळद टाकायची आहे. हळद नाही टाकली तरी सुद्धा चालेल. ही हळद आता ह्या तेलामध्ये चांगली मिक्स करून घेतली आणि त्यानंतर हाय फ्लेमवरतीच आपल्याला आपण जे बेसन पीठ आणि दह्याचं मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आता ही जी कढी आहे ही आपल्याला चांगली उकळू द्यायची आहे. मीठ आता टाकायचं नाहीये. जर मीठ आपण सुरुवातीलाच टाकलं ना तर आपली जी कढी आहे ती फाटते, तर त्यामुळे आधी कढी पूर्णपणे उकळून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती मी ही कढी चांगली उकळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता या कढीला चांगली उकळी फुटली की मग गॅसची फ्लेम लो करायची आणि त्यानंतर याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर फक्त 2 मिनिटं आपल्याला ही कढी उकळू द्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा.